बारामतीमध्ये दादांचं जे भाषण झालं त्याच्यामध्ये दादा ज्या पद्धतीने बोलले ते न मला न बारामतीच्या लोकांना न महाराष्ट्राच्या लोकांना आवडलं पण ज्या पद्धतीने ते बोलत होते तर तिथं कुठंतरी मला असं वाटलं होतं की लोकसभेची लढत बारामती लोकसभेमध्ये पवार विरुद्ध पवार होईल सुप्रियाता इथं पूर्वीपासून तिथं खासदार आहेतच आत्ता विरोधात खासदार देण्याची जबाबदारी ही भाजपने मुद्दामून अजितदादांवर टाकलेली आहे जे आजपर्यंत भाजपला जमलं नाही ते दुर्दैवाने आत्ता भाजप कुटुंब आणि पार्टी फोडल्यानंतर करत आहे ते म्हणजे पवार विरोध पवार जेव्हा अधिकृत पद्धतीने उमेदवारी दिली जाईल याच्यानंतरच आपल्याला काहीतरी बोलावं लागेल आणि ती उमेदवारी दिल्यानंतर मग त्याचं काय करायचं लोक ठरवतील आणि आदरणीय पवारसाहेब ठर महाराष्ट्रातील महत्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा